नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलाच त्याप्रमाणे आपण आज पाहणार आहोत अँड्रॉइड स्मार्ट टीव्हीमध्ये तुमची मोबाईलमधून फाईल किंवा काही ऑडिओ किंवा ॲप्लिकेशन कसं ट्रान्सफर करावं याबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, टाईम लॉस नाही करता तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे पाहताय आपल्या Android tv मध्ये आपल्याला सर्वात पहिले आपल्या मोबाईलची आणि Android टीव्हीची आपलं वायफाय कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्ले स्टोअरमध्ये जाऊन एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्याचं नाव आहे सेंड फाईल. त्यासाठी मी इथे क्लिक करेल, त्यानंतर मग सर्च आयकॉनवर जाईल, त्यानंतर इथे टाईप करेल. हे पाहताय तुम्ही, इथे टाईप करायचं आहे सेंड फाईल. सेंड फाईल टाकताच इथं बघा हे APK येत आहे, इथं क्लिक करायचं आहे आणि इथं इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. टाइम वेस्ट नाही हो यासाठी मी पहिलेच इन्स्टॉल करून घेतलं आहे. तुम्ही याला डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मी ओपन करतो या APK. त्यानंतर टीव्हीमध्ये दोन ऑप्शन आपल्याला उपलब्ध होतील, एक सेंड आणि एक फाईल. म्हणजेच टीव्हीमधून आपल्या मोबाईलला सेंड करायचं असेल तर सेंड या ऑप्शनवर क्लिक करायचं असतं आणि जर मोबाईलमधून टीव्हीमध्ये सेंड करायचं असेल तर रिसीव्ह हे ओपन करायचं असतं. तर चला, तर मी आता मोबाईलमध्ये माझी स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करतो आणि तुम्हाला दाखवतो. चला आता मित्रांनो, मग आता हेच APK आपल्या मोबाईलमध्ये पण आपण आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी प्ले स्टोअरवर जातो आणि सेम ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये पण इन्स्टॉल करून घेतो. हे पहा, मी सेंड फाईल ॲप्लिकेशन टाकल्यानंतर हेच ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये पण आलेलं आहे. त्याला मी डाउनलोड केलेलं आहे ऑलरेडी, तर त्याला मी ओपन करतो. तर ओपन केल्यानंतर याच्यामध्ये पण सेम ऑप्शन आपल्याला भेटतं, सेंड आणि रिसीव्ह. तर आपल्याला मोबाईलमधून टीव्हीला सेंड करायचं आहे, त्यासाठी मी सेंड या ऑप्शनवर क्लिक करतो. सेंड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले मोबाईलमधले जे जे फोल्डर आहे ते आपल्याला इथं भेटतील.
त्यासाठी मी आपल्याला जे फोटो किंवा आपल्याला पाठवायचा आहे त्याच्यावर मी क्लिक करेल. या फोटोवर क्लिक केल्यानंतर या टीव्हीचं जे डिव्हाइस आहे त्याचं नाव आलं आहे तर टीव्ही. हे डिव्हाइसवर क्लिक केल्यानंतर एका मिनिटामध्ये एका सेकंदामध्ये तिथं आपलं जे फोटो पाठवायचे आहे ते सेंड झाले. हे बघा, इथं मोबाईलमध्ये दाखवते सक्सेस आणि तिथं टीव्हीमध्ये बी दाखवते सक्सेस. या पद्धतीने तुम्ही याला फाईल, APK किंवा ऑडिओ कोणतं पण मोबाईलमध्ये काही पण आहे ते आपल्याला Android टीव्हीमध्ये एका मिनिटामध्ये पाठवता येते. अशा पद्धतीने तुम्ही पण हे APK टीव्हीमध्ये आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे फाईल आहे ते तुम्ही अँड्रॉइडमध्ये एका मिनिटामध्ये सेंड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या मित्रांना पण सेंड करा, लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि तुमची प्रतिक्रिया द्या. बस या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.